नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या सेवागिरी महाराजांचं पुसेगाव हिंदकेसरी मैदान आपल्या भेटीस येणार आहे. मित्रांनो, जुनं आणि पारंपरिक महाराष्ट्रातील पहिलं हिंदकेसरी मैदान आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur शंभर टक्के मित्रांनो पळणार आहे. bakasurची पाय bakasurच्या पायऱ्याची चर्चा मित्रांनो सारखीच चालू आहे. अं, या नंदीसोबत पळणार, त्या नंदीसोबत पळणार, पण उद्या मित्रांनो मैदानातच समजेल अं, bakasur कोणत्या अ, गटात पळेल ते. तसंच मित्रांनो, या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्सच्या चिठ्ठ्या आज काढल्या गेल्या आहेत आणि मित्रांनो त्यात नवम हिंदकेसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळणार ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो शंभर टक्के आपला पळताना दिसेल. पुन्हा एकदा सांगतो, उद्या नवम हिंदकेसरी bakasur गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो आपला पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर अ, नक्की सबस्क्राईब करा आणि पुसेगावचे उद्या सर्व अपडेट व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.